नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरगुती वादातून पोलीस असलेल्या बायकोने नवऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून दिले पेटवून. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील पाचला या गावी राहणारे रणधीर गवई हा तरुण आर्मीमध्ये नोकरी करीत होता. त्याच्या कुटुंबामध्ये पत्नी लता आणि त्याला दोन मुली आहेत. रणधीर गवई याची बायको लता ही पोलीस विभागात नोकरीस आहे. तर रणधीर गवई याने आर्मीमध्ये बरेच वर्ष नोकरी केल्यानंतर काही वर्षापूर्वीच त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती व तो आपल्या कुटुंबासह आनंदाने पाचला या गावी राहत होता. त्यानंतर काही कारणामुळे रणधीर गवई आणि त्याची बायको लता या दोघांचे पटेनासे झाले होते. त्या दोघांमध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून वाद होत असत. त्यामुळे त्या दोघा नवरा बायकोत दरी निर्माण झाली होती. रणधीर याची बायको लता ही पोलीसमध्ये नोकरी करत असल्याने ती धाडसी व निडर होती. त्या दोघा नवरा बायकोत पटत नसल्याने लता हिने आपल्या नवऱ्यापासून वेगळा राहण्याचा निर्णय घेतला. लता ही आपल्या दोन मुलींना घेऊन सुंदरखेड येथील तार कॉलनीत वेगळी राहू लागली. त्यामुळे रणधीर गवई याला आपल्या मुलीची आठवण आल्यास तो आपल्या मुलींना भेटायला लता हिच्या घरी जाऊ लागला. दोघा नवरा बायकोतील दुरावा मात्र काही मिटण्याचे नाव घेत नव्हता. दोघांचा विस्कटलेला संसार जुळणे कठीण झाले होते. 12 जानेवारी 2025 रोजी लता हिने आपला नवरा रणधीर गवई याला फोन करून सांगितले की तुमची चारचाकी गाडी येथून घेऊन जा. त्यानुसार रात्रीच्या 1 वाजण्याच्या दरम्यान रणधीर गवई हा सुंदरखेड येथील तार कॉलनीमध्ये आला. त्याने बराच वेळ लता हिच्या घराचा दरवाजा ठोठावला, पण त्याची बायको लता ही काही दरवाजा उघडत नव्हती. खूप वेळ दरवाजा ठोठावल्यानंतर तिने दरवाजा उघडला, पण लता हिने आपल्या नवऱ्याला म्हणजेच रणधीर गवई याला घरात घेतले नाही. त्याला घराच्या बाहेरच बसण्यास सांगितले आणि पाणी घेऊन येते असे म्हणत ती आत गेली. थोड्या वेळाने ती बाहेर आले, पण तिच्या हातात पाणी नव्हते, तर पेट्रोलने भरलेली बाटली होती. रणधीरला काही कळायच्या आतच त्याची बायको लता हिने ते पेट्रोल रणधीरच्या अंगावर टाकले आणि माचीची काडी पेटवून त्यावर टाकल्याने त्याचा भडका उडाला आणि रणधीरच्या शरीराने पेट घेतला. त्यानंतर लता हिने दरवाजा लावून घेतला. 13 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्रीच्या 2 वाजण्याच्या सुमारास बुलढाणा शहर नजीक असलेल्या सुंदरखेड येथील तार कॉलनीतील नागरिक गाढ झोपेत असताना अचानक आरडाओरड सुरू झाली. आगीचा आगडोंब उसळला होता. आगीचे लोट सर्व दूर दिसत होते. आगीच्या ज्वाला व आक्रोश पाहून त्या भागातील नागरिकांनी पटापट आपल्या घराचे दरवाजे उघडले. घरातून बाहेर येताच एक पेटलेली व्यक्ती इकडे तिकडे सैरभैर आक्रोश करत जीवाच्या आकांताने पळत होती. मध्यरात्रीच्या वेळी तो आकांड तांडव पाहून अनेकांच्या अंगाचा थरकाप उडाला. काही शेजाऱ्यांनी त्या जळत्या व्यक्तीच्या अंगावर पाणी टाकून त्याला विझवले आणि काही वेळेतच नागरिकांनी पोलिसांना माहिती कळवली. थोड्याच वेळेत पोलीस हे घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचले. जळाल्याने गंभीर झालेल्या त्या व्यक्तीस पोलिसांनी ॲम्ब्युलन्स बोलावून त्याला जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यास दाखल केले. त्या जखमी गंभीर व्यक्तीने आपले नाव रणधीर गवई असून सेवानिवृत्त माजी सैनिक असे सांगितले. पोलिसांनी गंभीर जखमी असलेल्या रणधीर गवई याचा जबाब नोंदवला. त्यामध्ये त्याने सांगितले की माझी बायको लता हिने घरगुती वादातून माझ्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याचे सांगितले. उपचारादरम्यान रणधीर गवई याचा मृत्यू झाला. पोलीसमध्ये नोकरीला असलेल्या बायकोनेच नवऱ्याला जिवंत पेटवून दिल्याने एकच खळबळ उडाली होती. बुलढाणा शहर पोलिसांनी मृत झालेल्या रणधीर गवई यांच्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार त्याच्या बायकोवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.